हे पितरांना तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सांसारिक जीवनातील काही समस्या आणि त्यावर काही उपाय या व्हिडिओमध्ये मी कथन करण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी ही नम्र विनंती की माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, प्रत्येक व्यक्तीचे स्वप्न असते की आपल्या जीवनात आपण कधी ना कधी वाहन सुख घ्यावे. तसा आपल्या हिंदू धर्मामध्ये देवता याला काही साक्षी आहेत. प्रत्येक देवतेचे वेगवेगळे वाहन आहे मित्रांनो. श्री गणेशाचे वाहन मूषक आहे, कुठे मोरही आहे, तर कुठे गजावरही हा गणेश बाप्पा आरूढ झालेला आहे. भगवान शंकराचे देखील नंदी वाहन आहे. काही देवींचे वाघ, सिंह हे देखील वाहन आहेत मित्रांनो. तर आपण जर अशी आशा बाळगली तर त्यात काही वाईट नाही मित्रांनो. तर आपले जे काही स्वप्न आपण आपल्या जीवनामध्ये साकार करण्याचा प्रयत्न करत असतो. तर वाहन सुख म्हटले की मित्रांनो, प्रत्येकाच्या जीवनातील ती आवश्यक बाब ठरते, मूलभूत गरज ठरते हल्लीच्या काळात. कारण नोकरीतून निवृत्त झालो मी, पण वाहन सुख घेतले नाही मित्रांनो. कारण तशी गरज देखील भासली नाही. घर आणि कामाचे ठिकाण हे वॉकेबल डिस्टन्सवर होते आणि मुंबईची लोकल ट्रेनचा प्रवास अगदी सुखात होत होता. छत्रपती शिवाजी टर्मिनस ते पनवेल, कसारा, खोपोलीपर्यंत. आता ज्योतिषशास्त्रात वाहन सुख चार चाकीला म्हणतात. खरे पाहता दोन चाकीलाही म्हणत नाही मित्रांनो, तरी जन्मकुंडलीमध्ये ते दोन चाकी वाहनाचे सुख देखील दर्शवते मित्रांनो. मला या दोन चाकीचं देखील सुख मिळाले नाही, गरज नव्हती. पण आत्ताच्या जीवनात दोन चाकी वाहनाची गरज भासते. मग आपला संसार कसाही चालू, आपली धर्मपत्नी घरकाम करेना, पण आपल्या मुलांना शाळेत सोडण्यासाठी दोन चाकी वाहनाची गरज लागते. जेव्हा आपण शाळेच्या बसच्या सुविधेचा उपभोग घेत नसतो तेव्हा, खाजगी रिक्षांचा उपभोग घेत नसतो तेव्हा, आणि खाजगी पगाराच्या मानाने बस सुविधा परवडली पण पाहिजे मित्रांनो. रिक्षाचे भाडेही परवडले पाहिजे मासिक पद्धतीने, किंवा मुलांची संख्या एकापेक्षा जास्त असेल तर परवडणार नाहीच मित्रांनो. आता दोन चाकी वाहन खरेदी केली, भलेही कॅशने घ्या वा कर्जावून घ्या, पण एवढी मोठी कॅश नसल्याने आम्ही कर्जानेच घेतली आहे. आता दोन चाकी देखील अपघाताची भीती असतेच मित्रांनो. वाहन अपघाताची भीतीही असते प्रत्येकाला, उलट नऊ शिकायला ती जास्त असते. तर वाहन म्हटल्यावर दोन चाकी असो, तीन चाकी असो, चार चाकी असो किंवा त्यापेक्षा जास्त असो, पण त्याला धोका असतोच. म्हणून आपण कदाचित नवीन घेतल्यावर त्याची विधिवत नाही, पण सर्व सामान्यपणे आधी पूजा करतो आणि मगच गाडी रस्त्यावर चालवतो मित्रांनो. गाडी चालवायला सुरुवात करतो, घाबरत घाबरत का होईना, पण गाडी चालवतो. अनेक खाजगी संस्था दोन चाकी वाहनाचे प्रशिक्षण देखील देतात, आपण ती घेतो, पण तरीही भीती वाटणे अपघाताची साहजिक आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझे असे सांगणे आहे की अशा वेळी किंवा वाहन खरेदी करण्याआधी आपण आपल्या जन्मकुंडलीमध्ये वाहनाद्वारे होणारा अपघात तर नाही ना, हे चांगल्या शिक्षित व अनुभवी ज्योतिषाकडून अवश्य जाणून घ्यावे. अपघात असेल तर वाहन स्वतः चालवण्याचा भानगडीत पडू नका. नवशिक्याच्या पाठीमागे देखील बसू नका. आणि अपघात नसेल तर मनातील भीती काढून टाका मित्रांनो, घाबरू नका. रस्त्यावरील मागच्या पुढच्या गाड्यांचा अंदाज घेऊन सावधगिरीने आपल्या कौशल्याने वाहनासाठीच्या नियमांचे पालन करत अगदी बिनधास्त गाडी चालवा मित्रांनो. मित्रांनो, आपल्या वैवाहिक जोडीदाराला थोडीफार आर्थिक मदतीचा हातभार शेअर करा. आपण कमवते असाल तर वाहनाच्या भानगडीत न पडता बसचा पर्याय निवडा, खाजगी रिक्षांचा पर्याय निवडा आणि दोघांच्याही कार्यालयीन कामात वा व्यवसायात अडथळा निर्माण न होता वाहन गरजेचे असेल तर वाहन सुख अवश्य घ्या. अन्यथा आपल्या परिवारातील इतर कोणी मुलांना शाळेत आण करण्याची जबाबदारी स्वीकारत असेल तर उत्तम मित्रांनो, अन्यथा इतर पर्याय निवडण्याची आपल्याला गरज नाही. ना मासिक खर्च, ना रिक्षाचा खर्च, ना बसचा खर्च, ना चार चाकी ना दोन चाकी वाहनांचा खर्च मित्रांनो, त्याच्या मेंटेनन्सचा खर्च मित्रांनो, जर स्वतःचे असेल तर. अशी व्यक्ती जर कुटुंबात असेल तर अवश्य आपण तिला ही जबाबदारी द्यावी मित्रांनो. तर हा थोडक्यात मी आपणाला वाहनासंबंधी आणि त्याच्या गरजेसंबंधी काही महत्त्वाच्या टिप्स सांगितल्या आहेत मित्रांनो. तर याचा आपण अवश्य विचार करावा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा सांसारिक जीवनामध्ये वाहन समस्या आणि त्यावरील उपाय संबंधीचा जो व्हिडिओ मी तो याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असेल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवार शेअर करा, तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभो महादेव.